Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कशा आहे सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते, आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे पंचमहायज्ञ. बऱ्याच लोकांना बघा, आपल्या स्वामी सेवेकरी जे आहेत, जुने जे असतील त्यांना नक्कीच माहिती असेल असं मला तरी वाटतं, पण जे नवीन सेवेकरी त्यांना माहिती नसतं की पंचमहायज्ञ म्हणजे काय. आणि पंचमहायज्ञ हा आपल्या घरामध्ये जर रोज केला तर अतिउत्तम, म्हणजे केलाच गेला पाहिजे असं मला तरी वाटतं. पितरांची सेवा म्हणून जी पितृसेवा असते त्याच्यात मोडला जातो पंचमहायज्ञ, तर अतिउत्तम मानला जातो. त्याचा बेनिफिट जो असतो, फायदे खूप प्रमाणात होत असतात. छोटीशी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे आज. पंचमहायज्ञ म्हणजे काय नक्कीच समजून घ्या आणि कोणत्या प्रकारे आपण करू शकतो. अगदी चालता बोलता ही सेवा करायची आपल्याला, एका ठिकाणी बसून किंवा काय आहे असं काही एक मोठी सेवा नाही आहे की तुम्हाला खूप मोठा जास्त कालावधी लागेल. तर चालता बोलता सेवा आहे ती तुम्ही आरामात करू शकतात. आणि नाही म्हणजे कशा पद्धतीने करायची ते देखील मी तुम्हाला सांगेल. तर आधी समजून घ्या पंचमहायज्ञ म्हणजे काय. पंचमहायज्ञ म्हणजे काय? देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ आणि भूतयज्ञ असे हे 5 यज्ञ असतात. तर पहिला आहे देवयज्ञ. देवयज्ञ कसा द्यायचा आहे आपल्याला? देवयज्ञ जो असतो तो आपल्या घरामध्ये रोज अग्नी जी असते, अग्निदेवता जे असतात त्यांना आपल्याला म्हणजे तर्पण द्यायचं असतं तुपाचं. तर त्या कोणत्या प्रकारे देऊ शकतो आपण? आपण आता रोज अग्नी प्रज्वलित करू शकतो का, किंवा रोज आपण यज्ञकुंड घेऊन बसू शकतो का? तर नाही. आपल्याला काय करायचं आहे, एक कागद घ्या, कागदाला थोडं तूप लावा आणि जेव्हा पण आपण स्वयंपाक करत असतो, जेवण बनवत असतो, तेव्हा तो कागदाला तूप लावायचं आहे. गाईचं तूप थोडं नगभर लावलं तरी चालेल आणि तो कागद जाळायचा आहे. तो झाला आपला देवयज्ञ. ठीक आहे, अग्निदेवताला आपण तुपचं तर्पण दिलं म्हणजे हा एक प्रकार आपला रोज करायचा आहे. आपण रोज नाही जमलं तर अमावस्याच्या दिवशी नक्कीच करा. पुढचा आहे ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ कसा करायचा आहे तर गाईला रोज एक घास द्यायचा आहे. आपल्या दाराच्या समोर जर गाय आली तर गाईला नक्कीच एक घास गाईला द्यायचा आहे रोज दररोजचा. आता तुम्हाला ताई आमचं घर बिल्डिंगमध्ये आहे किंवा आम्ही शहरात राहत असतो तर आम्हाला नाही जमत गाईला घास द्यायला. तुम्हाला सांगू का, रोज 1 रुपया वेगळा काढा रोजच्या जीवनातला, किंवा आपण एका महिन्यात एक वेळा गोशाळा असेल आपल्या घराजवळ तिथे जा, 30 रुपयाचा चारा घ्या आणि त्या गायींना तुमच्या हाताने खाऊ घाला. किंवा आपल्या केंद्रांमध्ये, मठांमध्ये गायीसाठी जे दक्षिणा काढली जाते वेगळी, 1-1 रुपया तुम्ही तुमच्या स्वइच्छेने एका महिन्यात जर एक वेळा जर केंद्रात गेले तिथे सुद्धा तुम्ही दान करू शकता गायीसाठी, चाऱ्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारे ते गोदान होऊन जातं. तर या पद्धतीने आपण गाईला घास देऊ शकतो. ते झालं ऋषीयज्ञ.
पुढचं आहे पितृयज्ञ. आता पितृयज्ञ काय करायचं आहे तर कावळ्याला, आपल्या घरामध्ये कावळ्याला एक म्हणजे एक घास रोज 12 नंतर, दुपारी 12 नंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे. आता आपण बोला की ताई जमत नाही, बिल्डिंगमध्ये राहतो किंवा अशा गोष्टी बऱ्याच महिलांच्या असतात. तर तुम्हाला सांगेल, आपण स्वयंपाक करत असतो, जेवण बनवतो तेव्हा छोटीशी चानकी बनवा, बिलकुल छोटी, आणि ती बनवून काय करायची, आपल्या खिडकीमध्ये जरी आपण ठेवली तरी चालेल. आता तो घास जर कावळ्याने खाल्ला किंवा नाही खाल्ला, बनवून ठेवायची, 12 नंतर आपण ठेवून द्यायचा. कावळ्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही उंदीर असो किंवा खारुताई असो, कुणीही खाल्लं पक्षी तरीही चालेल, फक्त प्राण्यांनी खाल्लं तरीही चालेल. आपला भाव मात्र आपल्या मनात आहे, आपण कोणासाठी देत आहे ते आपल्याला माहिती असतं. पितृंसाठी आपण ठेवत आहे तो घास, असं आपल्या मनात असतं. पुढचं आहे मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञ म्हणजे काय, आपल्या घरात आलेला गेलेला कुणीही असू द्या, आपल्या घरामध्ये कुणीही आलं एका दिवसाला तर पाणी तरी द्या त्यांना, चॉकलेट तरी द्या, साखर तरी द्या. नाही जास्त तुम्हाला बोला, शिजवलेलं अन्न जे असतं ते जर खाऊ घातलं तर अतिउत्तम असतं. पण तुम्हाला सांगेल, आपल्या घरात कुणीही आलं तर त्यांना म्हणजे पाणी दिल्याशिवाय जाऊ देऊ नका, एक घोट तरी पाणी पाजा. हे झालं मनुष्ययज्ञ. त्याच्याने काय होतं, मनुष्याचा जो आत्मा असतो तो कुणीही असू देत, त्याचा आत्मा मात्र आपल्याला आशीर्वाद देत असतो, हे लक्षात घ्या. साखर तरी तुम्ही द्या, चॉकलेट, गोळ्या, काही असं चहा पाणी अतिथी जे असतात त्यांना द्यायचं आहे. शेजारी असो आपले कुणी आलं त्यांना द्या. पुढचं आहे भूतयज्ञ. आता भूतयज्ञ म्हणजे काय, दररोज आपल्याला आपल्या घरामध्ये भिंतीजवळ थोडेसे मुंगींना साखर टाकायची आहे. ज्या मुंग्यांना साखर टाकत असतो ती साखर आपण टाकायची आहे. आणि हा झाला भूतयज्ञ. असोत किंवा नसोत मुंग्या, पण रोजची चिमूटभर साखर आपण मुंग्यां म्हणून टाकून द्यायची आहे आपल्या बाजूला, घरामध्ये भिंतीच्या बाजूला टाकायची आहे. तर हे पंचमहायज्ञ केल्यानंतर आपल्यावर कोणाचे ऋण असतील, आपल्यावर कोणी वैर करत असेल किंवा हत्या केलेल्याचा दोष जो लागलेला असेल त्याच्यामधून मुक्ती मिळत असते. आणि पितरांचा जो कृपा आशीर्वाद असतो, आता आपल्या घरात कोण कसं मेलेलं असतं आधीच्या काळी आपल्याला माहिती नसतं, जे आपल्याला दोष लागलेले असतात, हत्या झालेली असते म्हणजे एखाद्याने आत्महत्या केलेली असते किंवा कोणत्या पद्धतीने कोण मेलेलं असतं ते आपल्याला माहिती नसतं, किंवा वैर आपल्या कोणी दुश्मन असेल, आपला वाईट चिंतत असेल तर वैर बोललं जाते, वैर, हत्या या गोष्टी ज्या असतात त्याचे दोष आपल्यापर्यंत लागत नाही. म्हणून हा पंचमहायज्ञ आपल्याला करायचा असतो. रोज दररोजच्या दररोज करा. नाही जमलं तुम्हाला, अमावस्या असा तिथी असतो की अमावस्येच्या दिवशी आपल्याला पंचमहायज्ञ हा आपल्या घरात करायलाच पाहिजे. खूप दोषांचं आपलं संरक्षण होत असतं, जे दोष असतात त्यांचं. म्हणून मी तुम्हाला सांगेल नक्कीच पंचमहायज्ञ हा करा अमावस्येच्या दिवशी. एवढं मला सांगायचं होतं. आणि सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. चला मग इथेच थांबते. Shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.